आपल्या सगळ्यांचं स्वागत. जसं आम्ही मगाशी एका लाईव्हमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की एक अतिशय महत्वाची बातमी घेऊन तुमच्यासमोर लाईव्ह येणार आहोत. याचं कारण आहे नवी दिल्ली इथे काँग्रेसची एक महत्वाची बैठक अजूनही सुरू आहे. महाराष्ट्रातले जे काँग्रेसचे नेते आहेत त्यांच्यासोबत काँग्रेस हायकमांडची ही बैठक सुरू आहे. म्हणजेच काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे स्वतः या बैठकीसाठी उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत काँग्रेसचे खासदार rahul gandhi हे सुद्धा या बैठकीला उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचसोबत महाराष्ट्र काँग्रेसचे जे जे महत्वाचे नेते आहेत, मग त्यात स्वतः विरोधी पक्षनेते vijay wadettiwar असतील, काँग्रेसचे महाराष्ट्र अध्यक्ष nana patole असतील, हे या बैठकीला उपस्थित आहेत. त्याचसोबत काँग्रेसचे महाराष्ट्रातले प्रभारी रमेश चेन्नीथला असतील, के.सी. वेणुगोपाळ असतील, बाळासाहेब थोरात असतील, वरिष्ठ नेते जे आहेत महाराष्ट्रातून येणारे तेही या बैठकीला उपस्थित आहेत. पृथ्वीराज चव्हाण या बैठकीला उपस्थित आहेत. याशिवाय नव्यानं झालेले खासदार praniti shinde असतील, varsha gaikwad असतील, याही नेत्या तिथे उपस्थित आहेत. यशोमती ठाकूर आपल्याला इथे स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत. सतेज पाटील त्यांच्या शेजारी बसलेले आहेत. पृथ्वीराज चव्हाण आपल्याला तिथे पाहायला मिळत आहेत. त्याच्यासोबतच जर आपण पाहिलं तर तिकडे रजनी पाटील या सुद्धा आहेत. vijay wadettiwar आपल्याला तिकडे पाहायला मिळत आहेत जे या बैठकीला उपस्थित आहेत. सतेज पाटील तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असतील. भाई जगताप या बैठकीला उपस्थित आहेत. नितीन राऊत विदर्भातून येणारे एक महत्वाचे नेते हे सुद्धा या बैठकीला उपस्थित असल्याचं आपल्याला दिसतंय. सुशील कुमार शिंदे हे nana patole यांच्या शेजारी बसलेले आहेत. praniti shinde तिथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. सो हे सगळे जे महाराष्ट्रातून येणारे महत्वाचे जे नेते आहेत काँग्रेसचे ते या बैठकीला उपस्थित आहेत. आणि अर्थात सुरुवातीला त्या संदर्भातलं एक स्वागत सुद्धा तिकडे करण्यात आलेलं आहे. पण ह्या बैठकीचा उद्देश हा महत्वाचा ठरतो कारण की येणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने ही दिल्लीमध्ये होणारी काँग्रेसची एक महत्वाची किंवा आपण म्हणू शकतो एक पहिली बैठक आहे. महाराष्ट्रातल्या नेत्यांसोबत काँग्रेस हायकमांडची ही बैठक सुरू आहे. आता या बैठकीमध्ये सगळ्यात जे आपण म्हणतोय ते म्हणजे की छोटा भाऊ आणि मोठा भाऊ ह्याचा जो वाद मधल्या काळामध्ये सुरू झालेला होता त्या अनुषंगाने काय काय घडलेलं आहे हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. nana patole यांनी जे सुरुवातीला वक्तव्य केलेली होती लोकसभेचा निकाल लागल्यानंतर ज्या पद्धतीची वक्तव्य ही nana patole म्हणजेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षांची जी याला सुरुवात झालेली होती त्याच्यावरनं महाविकास आघाडीमध्ये लहान भाऊ मोठा भाऊ याच्यावरनं वाद होऊ शकतात का याच्या चर्चा या सुरू झालेल्या होत्या. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर जी पहिली बैठक जी आहे किंवा पहिली पत्रकार परिषद जी आहे जी महाविकास आघाडीची पार पडलेली होती, संयुक्तिक पत्रकार परिषद, त्याही पत्रकार परिषदेला uddhav thackeray sharad pawar होते, मात्र काँग्रेसकडनं nana patole हे त्या बैठकीला उपस्थित नव्हते आणि त्याच्यावरनं सुद्धा अनेक चर्चा या झालेल्या होत्या. आणि त्याचंच एक महत्वाचं कारण समजलं जात होतं की ज्या पद्धतीने विधान परिषद निवडणूक असेल त्याच्यातनं होणारे वाद आणि त्याचसोबत लोकसभा निवडणुकांनंतर काँग्रेसचा बदललेला सूर, खास करून nana पटोलेंचा बदललेला सूर, याच्यावरनं nana patole आणि uddhav thackeray यांच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात मतभेद झालेले आहेत का असं म्हटलं जात होतं. विधान परिषदेच्या निवडणुकांच्या वेळेला ज्या पद्धतीने परस्पर uddhav thackeray यांनी चारही जागांसाठी उमेदवार जाहीर केले याच्यावरनं nana patole यांनी भर पत्रकार परिषदेत आपली नाराजी व्यक्त केलेली होती. त्याच सोबत त्यांचं असं सुद्धा म्हणणं होतं की मी फोन करत आहे uddhav thackeray यांना, मात्र uddhav thackeray त्याला प्रतिसाद देत नाहीये असं सुद्धा त्यांनी सुरुवातीला म्हटलेलं होतं. त्याच्यावरनच या चर्चांना सुरुवात झालेली होती. लोकसभेच्या निकालामध्ये सुद्धा आपल्याला कल्पना आहे की सुरुवातीला जागा वाटपांमध्ये uddhav thackeray यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जास्तीच्या जागा मागून घेतलेल्या होत्या. काँग्रेसचा जास्तीच्या जागांवर दावा होता, कन्सिडरिंग महाराष्ट्रामध्ये मोठा राजकीय विरोधातला पक्ष तो असल्यामुळे. मात्र uddhav thackeray त्यावर ठाम राहिले आणि त्यांनी महाविकास आघाडीच्या जागा वाटपांमध्ये जास्तीचा शेअर मागितला. परिणामी एकूण 48 जागांपैकी तब्बल 21 जागा या uddhav thackeray यांच्या पारड्यात आल्या जागा वाटपामध्ये आणि काँग्रेसने मात्र 17 जागा लढवल्या. सो त्यावेळेला काहीसं काँग्रेसने नमतं घेतलं. मात्र ज्या पद्धतीने लोकसभेचा निकाल लागला आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ हा एक प्रकारे काँग्रेस ठरलेली पाहायला मिळाला, कारण त्यांचे 13 खासदार हे महाराष्ट्रातून निवडून आले. विशाल पाटील यांना सुद्धा जर आपण काउंट केलं, कारण त्यांनी काँग्रेसला आता समर्थन दिलेलं आहे, तर तसं बघायला गेलं तर काँग्रेस आणि त्यांचे समर्थक असे मिळून विशाल पाटील यांना पकडून, कारण ते अल्टिमेटली काँग्रेसचे नेते आहेत, मात्र ते अपक्ष म्हणून निवडणूक लढवलेले होते, पण तरी सुद्धा महाराष्ट्रातनं त्यांनी एक प्रकारे 14 खासदार दिलेले आहेत. पण हीच गोष्ट जर शिवसेना ठाकरे गटाची पाहिली तर त्यांनी मात्र 9 खासदार जिंकून आणलेले आहेत. त्यामुळे 21 जागा लढवून 9 खासदार आणले. तेच काँग्रेसने मात्र 17 जागा लढवून 13 खासदार आणले. याच्यावरनं आता विधानसभांच्या निवडणुकांमध्ये जवळपास 150 पर्यंत आम्ही जागा मागू अशी काही वक्तव्य ही काँग्रेसच्या नेत्यांकडनं आली. आम्ही आता मोठा भाऊ झालेला आहोत असं nana patole म्हटलेलं होतं आणि याच्यावरनं थोडीशी रिफ्ट जी आहे ती म्हणजे आपल्याला nana patole आणि uddhav thackeray यांच्यामध्ये पाहायला मिळालेली होती. मात्र आज या संदर्भात एक महत्वाचं वक्तव्य हे स्वतः nana patole यांनी केलेलं आहे, ज्याच्यावरनं नेमकं महाविकास आघाडीबाबत काय काँग्रेस विचार करते, काय काँग्रेसचं हायकमांड विचार करते याचा आपल्याला एक साधारणतः अंदाज बांधता येणार आहे. मात्र तत्पूर्वी त्याची माहिती देण्यापूर्वी आणि या बैठकीतल्या प्रतिक्रिया जाणून घेण्यापूर्वी सगळ्यात पहिले समजून घ्यायला हवं ते म्हणजे की याच्यावर काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आजच्या या बैठकीसंदर्भात काय माहिती दिलेली आहे. त्यासाठी आपण मल्लिकार्जुन खरगे यांचं हे प्रतिक्रिया पाहतोय. मल्लिकार्जुन खरगे यांनी हिंदीत ही प्रतिक्रिया दिलेली आहे. महाराष्ट्र में हम लोकसभा चुनाव बिलकुल विपरीत परिस्थिती में लढे, म्हणजे अतिशय कठीण परिस्थितीमध्ये आम्ही लोकसभेची निवडणूक ही महाराष्ट्रातली लढवलेलो आहोत असं खरगे म्हणतायत. मैं पार्टी के अच्छे प्रदर्शन के लिए maharashtra congress के हर एक नेता कार्यकर्ता को बधाई देता हूं, बूथ एजेंट को बधाई देता हूं और हम महाराष्ट्र की जनता को धन्यवाद करते हैं, हे त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक काँग्रेसच्या नेत्याला, कार्यकर्त्याला आणि तसंच बूथ एजंट जे आहेत त्यांचे त्यांनी एक प्रकारे आभार मानलेले आहेत असं मल्लिकार्जुन खरगे इथे म्हणतात. त्याच सोबत काँग्रेस ने महाराष्ट्र को देश का सबसे समृद्ध और विकासशील राज्य बनाया था. काँग्रेसने महाराष्ट्राला देशातलं सगळ्यात समृद्ध आणि विकासशील राज्य बनवलेलं होतं असं त्यांचं म्हणणं आहे. पर भाजपा की सरकार ने उद्योग चौपट कर दिया और जनता को बेरोजगारी और महंगाई के कुचक्र में धकेल दिया है. किसानों के साथ सबसे ज्यादा अन्याय हुआ है असं सुद्धा इथे खरगे म्हणतात. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही महाराष्ट्राला समृद्ध राज्य बनवलं, मात्र भाजपच्या सरकारने इथले उद्योग जे आहेत ते एक प्रकारे दुसऱ्या राज्यात नेले, हा त्यांचा साधारणतः इथे अर्थ आहे. म्हणजे महाराष्ट्रात उद्योग टिकू दिले नाहीत. तसंच महाराष्ट्राची जी जनता आहे त्यांना बेरोजगारी आणि महागाईच्या कुचक्रामध्ये एक प्रकारे अडकून टाकलेलं आहे, ढकलून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या जी जनता आहे त्यांच्यावर बेरोजगारी आणि महागाईचं हे संकट आणलेलं आहे. तसंच महाराष्ट्रातले जे शेतकरी आहेत त्यांच्यावर सुद्धा हा अन्याय केलेला आहे असं खरगे म्हणतायत. देश अब बदलाव की ओर देख रहा है, महाराष्ट्र ने इसका स्पष्ट संदेश दिया है. देश आता एका बदल घडवू इच्छित आहोत आणि त्याचाच संदेश हा महाराष्ट्राने दिलेला आहे असं खरगे म्हणतात. हमें चुनाव की तैयारियों में लग जाना है, यही हमारी सबसे बड़ी जिम्मेदारी है. आज maharashtra congress के नेताओं पर आगामी विधानसभा चुनाव की रणनीति पर चर्चा हुई असं सुद्धा इथे खरगे यांनी म्हटलेलं आहे. आणि तसंच या संदर्भातले जे फोटोज आहेत ते सुद्धा खरगे यांनी शेअर केलेले आहेत. सो साधारणतः आजच्या या बैठकीनंतर काँग्रेसचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत खरगे यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. आता प्रश्न येतो तो म्हणजे की इथे तर खरगे यांनी ही एक सगळ्यात मोठी गोष्ट सांगितलेली आहे की देशाला बदल घडवून आणायचा आहे, जे या लोकसभा निवडणुकांमध्ये त्यांचं मत होतं. त्यांनी जसं टॅगलाईन दिलेली होती की हात बदलेगा हालात, याचा अर्थ की हात म्हणजे जो काँग्रेसचा त्यांचं निवडणूक चिन्ह आहे त्याने पूर्ण परिस्थिती बदलेल असा त्यांनी नारा दिलेला होता. आणि तेच त्यांचं म्हणणं होतं की देशामध्ये एक बदल घडवून आणण्याची गरज आहे आणि त्याचे संकेत हे महाराष्ट्राने दिले, कारण महाराष्ट्राने तब्बल आपण म्हणू शकतो 30 ते 31 खासदार हे इंडिया आघाडीला देशात दिलेले आहेत. त्यामुळे ह्याचा महाराष्ट्रात एक मिळालेला मोठा संकेत आहे असं सुद्धा त्यांचं म्हणणं होतं. आता मुद्दा येतो तो म्हणजे की जे आपण महाविकास आघाडीतल्या रिफ्ट बद्दल बोलत होतो, तर या सगळ्या संदर्भात सगळ्यात पहिले विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांची प्रतिक्रिया आपण पाहूया आणि त्याच्यानंतर nana patole सुद्धा काय म्हणालेले आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. सो या बैठकीतल्या आपण काँग्रेसच्या नेत्यांच्या दिल्लीत जी बैठक सुरू आहे त्या संदर्भातल्या प्रतिक्रिया पाहतोय. सगळ्यात पहिले या प्रतिक्रिया पाहूया आणि त्याच्यानंतर या सगळ्या संदर्भातली महत्वाची माहिती सुद्धा आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत.
देखिए, बड़ा भाई छोटा भाई की बात ही नहीं होनी चाहिए. जैसे भी पार्लियामेंट में हम तीनों ने मिलकर चुनाव लड़ा था और ग्राउंड लेवल तक, निचले स्तर तक, तालुका प्लेस से हो या सर्कल लेवल तक हमारे कार्यकर्ता एकजुट होकर चुनाव के फेस किया है. कभी कोई छोटा मोटा भी मनमुटाव नहीं दिखा हमको.
हाँ।
तो ऐसे स्थिति में ये भी चुनाव हम लोग तीनों मिलकर लड़े. सीट बंटवारे को या बड़ा भाई छोटा भाई ये बात नहीं आनी चाहिए और चुनाव जीतना, असेंबली जीतना और यही हमारा एजेंडा है.
सर, प्रफुल्ल पटेल आप लोगों पर हमलावर हैं, कह रहे हैं कि कांग्रेस को अपना इतिहास उठाकर देखना चाहिए, इमरजेंसी पे वो बात कर रहे हैं.
अब ऐसा है, ये तो खाने के थाली में छेद गिराने जैसी बात है.
हाँ।
जिस थाली में खाया है प्रफुल्ल भाई ने, उसी थाली को छेद करने की जिसकी मंशा होती है वही ऐसे बातें करते रहते हैं.
ठीक है.
सॉरी, माईक म्यूट होता. तर हे होते विरोधी पक्षनेते vijay wadettiwar. त्यांच्या सुद्धा बोलण्यात तुम्हाला हा सूर दिसलेला असेल. त्यांचं हेच म्हणणं होतं की ज्या पद्धतीने छोटा भाऊ मोठा भाऊ या लढाया झालेल्या आहेत त्या न ठेवता आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी आपण कशा पद्धतीने तयारीला लागू शकतो याच्यावर भर देणं गरजेचं आहे, हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. याच सोबत nana patole ज्यांनी सगळ्यात पहिले या वादाला एक प्रकारे फोडणी दिलेली होती की कोण लहान भाऊ कोण मोठा भाऊ, ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकांमध्ये कामगिरी राहिलेली होती त्या दृष्टीने महाविकास आघाडीमध्ये लहान भाऊ मोठ्या भावाच्या चर्चा सुरू झालेल्या. अर्थात ज्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या होत्या, nana पटोलेंनी हे दावे करायला सुरुवात केलेली होती. त्याच्यानंतर तात्काळ शिवसेना ठाकरे गटाकडनं सुद्धा त्यांचे खासदार sanjay raut यांनी प्रतिक्रिया दिलेली होती की आम्ही सगळे एकत्र आहोत, आमचा उद्देश एक आहे की भाजपला महाराष्ट्रामध्ये पराभूत करणं आणि त्याच्यामुळे इथे लहान भाऊ मोठा भाऊ याचा प्रश्नच येत नाही, सगळे सारखे आहेत, असा सूर हा sanjay raut यांनी सुद्धा लावलेला होता. आणि म्हणून त्या सगळ्या संदर्भात चर्चा सुरू असताना अखेर यावर आता पडदा पडेल का याची शक्यता यामुळे वर्तवली जाते, ज्या पद्धतीची वक्तव्य ही स्वतः आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी व्यक्त केलेली आहे. सो सगळ्यात पहिले आपण nana patole काय म्हणालेले आहेत या बैठकीत दरम्यान ते समजून घेऊया आणि त्याच्यानंतर या पुढची चर्चा जी आहे ती आपण करू शकतो.
महाराष्ट्र की जनता ने राहुल जी और हमारे राष्ट्रीय अध्यक्ष खड़गे जी, उनके संविधान बचाओ जो मुहिम हाथ में ली थी, उसी का असर था कि पूरे महाराष्ट्र में शाहू फुले अम्बेडकर विचारधारा ने हमें बड़ी जीत महाविकास आघाड़ी को दी है। और उसी के एक विचार मंथन के लिए महाराष्ट्र में आने वाली विधानसभा के चुनाव में महाराष्ट्र में हम लोग सरकार कैसे लाए, उसका एक विचार।
बड़ी भूमिका किसकी रहने वाली है? आप लोग 10 से अधिक सीटें लेके आए हैं, अब आपकी उम्मीदें भी ज़्यादा होंगी, बेहतर होंगी, आप लोग बेहतर प्रदर्शन भी कर रहे हैं महाराष्ट्र में। बड़ा बिग ब्रदर कौन रहने वाला है?
देखो, एक सिंपल लाइन है, bjp कोई हमारे महाराष्ट्र से पार करना है और जड़ से उसको ख़त्म करना है, इसलिए हम लोग बड़े भाई और छोटे भाई ने जो जहाँ जहाँ जीतेगा उसको वहाँ वहाँ सीटें देने का एक संकल्प हमने लिया है। आज के मीटिंग में उस पर एक विचार मंथन होगा और फिर जब महाविकास आघाड़ी का मीटिंग हमारे उनके नेताओं के साथ होगी तब उसमें का रास्ता बने।
varsha gaikwad को लेकर जो नया विवाद खड़ा हुआ है, कई तमाम लोग उनको लेकर जो है पत्र लिख रहे हैं, आप हमने देखा है आप काफी अच्छी तरीके से जो है लोगों को साधने की कोशिश करते हैं, कैसे इस मसले को भी साधेंगे?
हो जाएगा, कोई प्रॉब्लम नहीं है, हमारा डेमोक्रेसी।
ज्या पद्धतीने nana patole यांची ही प्रतिक्रिया आलेली आहे त्याच्यातनं साधारणतः दिसतंय की nana patole यांना सुद्धा कुठेतरी हे सांगण्यात आलेलं असावं की मोठा भाऊ आणि लहान भाऊ या वादामध्ये न पडता येणाऱ्या विधानसभा निवडणुका या कशा पद्धतीने महाविकास आघाडी ताकदीनं लढू शकेल याच्यावर जास्त भर असणार आहे काँग्रेसचा. हे साधारणतः आता nana patole यांच्या वक्तव्यातून सुद्धा दिसतंय. म्हणजे जे nana patole याआधी म्हणत होते की आता काँग्रेस हा मोठा भाऊ झालेला आहे महाविकास आघाडीमध्ये, तेच nana patole आता म्हणतात की छोटा भाऊ आणि मोठा भाऊ असं या सगळ्या गोष्टींमध्ये न पडता येणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी काँग्रेस काय स्ट्रॅटेजी ठेवेल, महाविकास आघाडी कशी पद्धतीने एकत्र पुढे जाईल यावर जास्त भर असणार आहे किंवा यावर विचार मंथन जे आहे ते आजच्या बैठकीमध्ये होणार आहे. त्यामुळे आजची ही बैठक जी आहे काँग्रेसची ही यासाठी महत्वाची ठरते की आता महाविकास आघाडी सोबत जायचं आहे ही गोष्ट साधारणतः काँग्रेसच्या मनात सुद्धा आहे. एक मेसेज याच्यातनं क्लिअर होतो की काँग्रेस ही जरी महाराष्ट्रामध्ये त्यांनी त्यांची ताकद ही दाखवलेली असली किंवा पुन्हा एकदा रिवाईव्ह झालेली असली, त्याच सोबत काँग्रेसने महाविकास आघाडीमध्ये ओव्हरऑल सुद्धा जरी चांगला परफॉर्मन्स हा दिलेला असला, स्ट्राईक रेटच्या बाबतीत नक्कीच sharad pawar यांची राष्ट्रवादी ही पुढे आहे, मात्र तरी सुद्धा 17 जागा लढवून त्यातल्या 13 जिंकून आणणं याच्यामध्ये सुद्धा जी काँग्रेसची चांगली कामगिरी दिसते, या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी सुद्धा uddhav thackeray यांना काही काँग्रेस दूर करणार नाहीये. uddhav thackeray यांच्या शिवसेनेसोबतच राहून येणाऱ्या विधानसभा निवडणूक लढवल्या जाणार आहेत, हीच गोष्ट याच्यातनं आजच्या या बैठकीतनं सुद्धा स्पष्ट होते. त्यामुळे महाविकास आघाडी ही एकत्रितपणे आता निवडणुकांना सामोरे जाणार आहे. ज्या 2019च्या विधानसभा निवडणुकांनंतर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा जन्म झालेला होता, तीच महाविकास आघाडी आता येणारी 2024ची विधानसभा निवडणूक एकत्रित लढणार आहे. हा मेसेज याच्यातनं साधारणतः काँग्रेसने दिलेला समजतोय. आजची ही पहिली गोष्ट नाहीये. मिळालेल्या माहितीनुसार ज्या वेळेला nana patole यांनी केलेली ही वक्तव्य, त्याच्यावर शिवसेना ठाकरे गटाने घेतलेला आक्षेप, याच्यानंतर रमेश चेन्नीतला जे maharashtra congress प्रभारी आहेत ते ज्या वेळेला इथे महाराष्ट्रात आलेले होते, मुंबईत आलेले होते, त्याही वेळेला त्यांच्याकडनं हे nana patole यांना सांगण्यात आलेलं होतं की अशा पद्धतीचे वक्तव्य करू नका. काँग्रेस हायकमांडकडनं सुद्धा किंवा काँग्रेसचे जे दिल्लीतले नेते आहेत त्यांच्याकडनं सुद्धा हे महाराष्ट्र काँग्रेसला कन्वे करण्यात आलेलं होतं की अशा कुठल्याही पद्धतीची वक्तव्य करू नका ज्याने आपले अलायन्सेस हे नाराज होतील किंवा अलायन्समध्ये कुठलाही रिफ्ट तयार होईल. हा मेसेज ऑलरेडी काँग्रेसच्या राष्ट्रीय नेत्यांकडनं हा इथे महाराष्ट्र काँग्रेसला देण्यात आलेला होता. हा सगळा मेसेज लक्षात घेता आता maharashtra congress सुद्धा या सगळ्या संदर्भात सावध भूमिका घेताना पाहते, सावधगिरीने आपली वक्तव्य करताना पाहते आणि साधारणतः गेल्या 2 आठवड्यांमध्ये किंवा आपण म्हणू शकतो एक आठवड्याभरामध्ये कुठलंही शिवसेना ठाकरे गटाला टोचेल, दुखावेल अशा पद्धतीचे वक्तव्य ही nana patole किंवा इतरही काँग्रेस नेत्यांकडनं करण्यात येत नाहीयेत. त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही इंटॅक्ट कशा पद्धतीने राहील याची काळजी ही एक प्रकारे इकडे आपल्याला घेताना पाहायला मिळते. आपल्याला इथे जो काँग्रेस आहे ती घेताना याच्यामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये फक्त स्ट्रॅटेजी काय असणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. ज्या पद्धतीने खरं तर ही भूमिका घेण्याचं काँग्रेसचं एक महत्वाचं कारण असू शकतं ते म्हणजे की जे शिवसेना ठाकरे गटाकडनं सुद्धा इनडायरेक्टली सांगण्यात आलं, शिवसेना ठाकरे गटाचं हेच म्हणणं होतं की जो फटका हा शिवसेना ठाकरेंना महाराष्ट्रात बसलेला होता तो फटका हा काही काँग्रेसला बसलेला नव्हता. uddhav thackeray यांचा जो पक्ष आहे त्यांच्या पक्षाची ओळख ही नव्हती त्यांच्यासोबत, ते नाव त्यांच्यासोबत नव्हतं, ते चिन्ह सुद्धा त्यांच्यासोबत नव्हतं. त्याच सोबत ज्या ज्या वेळेला भाजपचे राष्ट्रीय नेते हे महाराष्ट्रात येत होते, महाराष्ट्रातले जे भाजपचे नेते होते ते प्रचाराच्या दरम्यान सगळ्यात जास्त टार्गेट हे शिवसेनेला करत होते, पवारांना करत होते, त्यामुळे त्याचाही फायदा हा काँग्रेसला झालेला आहे. महाराष्ट्रात ही लोकसभेची जी निवडणूक आहे ती मोदी विरुद्ध पवार आणि ठाकरे अशा पद्धतीने करण्यात आलेली होती, त्याचाही फायदा हा काँग्रेसला झालेला आहे, असाही सूर साधारणतः शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांच्या बोलण्यामध्ये, प्रतिक्रियांमध्ये जाणवत होता. त्याच सोबत जो लोकसभेमध्ये काँग्रेसला महाराष्ट्रात चांगला कामगिरी झाल्याचं ते दावे करतायत, त्याच्यामध्ये एक महत्वाचा फॅक्टर हा सुद्धा होता की ज्या पद्धतीने संविधान धोक्यात आलेला आहे हा विचार जो रुजलेला आहे समाज घटकांमध्ये काही ठराविक, त्याचा सुद्धा फायदा हा काँग्रेसला लोकसभा निवडणुकांत झाला. खास करून असे पट्टे जे आदिवासी पट्टे आहेत त्या ठिकाणी काँग्रेसला मिळालेलं यश, गडचिरोली असेल, तिकडे नंदुरबार असेल, या पट्ट्यांमध्ये मिळालेलं जे यश आहे ते या कारणास्तव आहे. पण हा जो मुद्दा आहे संविधान धोक्यात आल्याचा, तो मुद्दा काही विधानसभेसाठी प्रभावी नसणार आहे, तो मुद्दाच मुळात विधानसभेला नसणार आहे. त्यामुळे त्या जोरावर किंवा लोकसभेमध्ये त्या जोरावर जे परफॉर्मन्स चांगला झालेला आहे त्याचा फायदा हा विधानसभेला होणार नाही. या सगळ्याची प्रॅक्टिकली विचार करता सुद्धा काँग्रेसने हा निर्णय कदाचित घेतलेला असावा की येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा आपल्याला ठाकरे पवारांची गरज आहे. महाविकास आघाडी एकत्रित जर समोर गेली तर त्याचा फायदा होऊ शकतो, असा सुद्धा साधारणतः विचार याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे काँग्रेसची बैठक जी आहे ही दिल्लीमध्ये अजूनही सुरू आहे. तुर्तास ही महत्वाची माहिती होती जी तुमच्यासमोर ठेवायची होती. याच्यानंतर सुद्धा काँग्रेसच्या या बैठकीसंदर्भातली आणखी नवीन माहिती घेऊन जसं ही बैठक संपेल त्याच्यानंतर नेते बाहेर येतील, ते या बैठकीसंदर्भात सांगतील, तशाच पद्धतीने काही इनसाइड इन्फॉर्मेशन सुद्धा जी असेल ती या बैठकीची आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. त्यामुळे मुंबई तकचं युट्यूब चॅनल त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आम्ही जेव्हा लाईव्ह येऊ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. त्याचसोबत mumbaitak.in आमची वेबसाईट आहे, या वेबसाईट तुम्ही भेट दिली तर तुम्हाला दिवसभरातल्या सगळ्या सविस्तर माहिती इथे वाचता येणार आहेत. महत्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा मुंबई तक.